अलीकडे पलीकडे नाही, दादा इकडे, दादा आता करा ना. आम्ही सगळी गावकरी करायची गरज नाही, तरी आम्ही गावकरी करतो, कारण ते आम्हाला पुढे उद्या झाले. ग्रामपंचायत मेंबर नेमून टाकले आम्ही.
पूर्ण झालेली आहे. मी गजानन माधवराव सरोदे, राहणार नसरतपूर, तालुका जिल्हा नांदेड. आमच्या नसरतपूर गावातील जो कोंडवाड्याचा विषय होता तो आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 1 मे 2025 रोजी Maharashtra दिनानिमित्त आम्ही जे आत्मदहनाचा इशारा दिला होता तो आज आम्ही मागे घेतला आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतने, आमच्या ग्रामपंचायतचे सचिव ग्रामसेवक ढाकणवाले सर, भाग्यनगर पोलीस स्टेशनचे जाधव सर यांनी आम्हाला सहकार्य केलं व आम्हाला जो काही ग्रामपंचायतचा नमुना नंबर 8 जो मंदिराचा जो जागा होती तो आम्हाला ठराव व नमुना नंबर 8 देऊन आम्हाला सहकार्य केलं.
ग्रामसेवक
त्याबद्दल ग्रामपंचायतचे व पोलीस स्टेशनचे, भाग्यनगर पोलीस स्टेशनचे जाधव साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय येथील कर्मचारी यांच्या सर्वांचं मी सहकार्य करतो, धन्यवाद करतो आणि त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. धन्यवाद.
आत्मदान केलं होतं, जे कोंडवाड्याचा विषय होता आमच्या गावातील नसरतपूर येथील, ते आज माननीय आमचे ग्रामसेवक यांनी आम्हाला ते डॉक्युमेंट्स देऊन 8 नंबर दिला आहे. आणि आमचे जे भाग्यनगरचे जाधव साहेब आहेत त्यांनीही आमचं चांगलं सहकार्य केलं आहे. त्याबद्दल आमची जी मागणी होती ती आमची पूर्ण झाली आहे. त्यामुळे आम्ही आत्मदानाचा आम्ही इशारा मागे घेत आहे आणि आम्ही तसं लेखी स्वरूपात आम्ही त्यांना लिहून दिलं आहे की आम्ही मागे घेत आहे.